सर, निश्चित प्रकारे या तालुक्याच्या राजकीय समीकरणामध्ये अनेक बदल झाले. अगदी काही थोड्या दिवसापूर्वी बदल झाले. आपण आपल्या या माध्यमातून मगाशी बोलता बोलता बोलला की या ठिकाणी गिरीश महाजन साहेब पण येऊन गेले. अनेक नेते येत आहेत, सातत्याने या चांदवडचं राजकारण बदलतंय किंवा आपल्यासोबत गेल्या काही काळापूर्वी अगदी खासदारकीच्या काळात आपल्यासोबत असणारे नाव म्हणजे माननीय श्री शिरीष कुमार कोतवाल यांनी अगदीच बिली बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या बी जे पीच्या प्रवेशामुळे एकंदरीत समीकरण बदललं. या समीकरणाचा या चांदवड परिषदेच्या निवडणुकीवरती परिणाम होईल का?
अ, हे बघा, लोकशाही आहे शेवटी. अ, प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि ह्या निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीने झालं आहे. शेवटी जनता ही अ, लोकशाहीमध्ये महत्त्वाची, मतदार महत्त्वाचा आहे आणि मतदार जी भूमिका घेतील ती म फार महत्त्वाची असते. नेते मंडळी इकडे गेली काय आणि तिकडे गेली काय, शेवटी मतदार अ, हा अ, महत्त्वाचा असतो आणि मतदार नक्कीच आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं कामकाज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल, नोकरदारांच्या बाबतीमध्ये असेल किंवा सर्वसामान्य असेल, आदिवासी बांधव असतील, महिला असतील, या सगळ्यांसाठी एक वेगळी अ, म्हणजे साहेबांनी अ, त्यांच्या हयातीमध्ये केलेलं काम हे खऱ्या अर्थानं या उमेदवारांसाठी अ, म, त्यांचे प्रचाराचे मुद्दे आहेत आणि अशा उमेदवारांना चांदवडकर साथ देतील असं मला वाटतं.